पुण्यात ह्या वर्षी यंदा रेकॉर्ड ब्रेकिंग हीट आणि गरमी जाणवत आहे आणि पुण्यासारख्या मेट्रो सिटीत सुद्धा भरपूर ठिकाणावर पाणी टंचाई ही सुद्धा जाणवत आहे. आज आपण आहोत वैदूवाडी म्हणजेच हडपसरच्या महानगरपालिकेच्या वॉटर रिफिलिंग पॉइंटवर, जिथे टँकरला वॉटर रिफिल करून भेटतं महानगरपालिकेतर्फे. पण आज इथं बघितलं तर पाण्याची जरा सुद्धा कमतरता जाणवत नाहीये. पाणी अक्षरशः रस्त्यावरनं ओव्हरफ्लो होत आहे. इथं आपण बघितलं तर महानगरपालिकेचं एकंदरीत असं बघून येत आहे की महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांचं त्यांचे जे जे खात्यांतर्गत हे वॉटर रिफिलिंग पॉईंट येतं त्यांचं जरा सुद्धा इथं लक्ष नाहीये. हा रस्ता तुम्ही जर का बघितला, हा रस्ता अक्षरशः खुळखुळा झालेला आहे. सामान्य नागरिकांसाठी त्यांचे टू व्हीलर, फोर व्हीलर वापरण्यासाठी ते अजिबात खूपच धोक्याचा बनलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता की टँकरची अक्षरशः रांग लागलेली आहे. तिथं प्रायव्हेट टँकर, सरकारी टँकर सगळेच रिफिल करतात, पण त्यातल्या त्यातच पाणी एवढ्या प्रमाणात वेस्ट होत आहे आणि रस्त्याची ही हालत, तर महानगरपालिकेचं लक्ष कुठे आहे हे नक्कीच एक ह्या सगळ्यांवर एक नक्कीच एक प्रश्न उपस्थित होत आहे. आपण याच बद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. तिथले जे महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, ज्यांचे देखरेखीखाली हे सगळं कारभार चालू आहे, त्यांच्याशी बोलून बातचीत करून आपण जाणून घेऊयात काय आहे प्रकरण. तर आपल्या बरोबर आहेत सुपरवायझर बडंबेजी, आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेऊयात का हे सगळं प्रॉब्लेम इथं जाणवत आहे. सर, इथं मोठ्या प्रमाणात पाण्याचा वॉटर फ्लो होत आहे, रस्त्यावर पाणी अक्षरशः वाहत आहे, रस्ता एकदम खुळखुळा झालेला आहे, सामान्य नागरिकांसाठी वापरण्यास सारखं सुद्धा राहिलेलं नाहीये. काय सांगाल यावर, काय तुमचं म्हणणं?
आता आम्ही त्या रस्त्याबाबत गाड्या ज्या पॉईंटला व्यवस्थित लागत नाही त्या संदर्भात वरच्या अधिकाऱ्यांना आमच्या कळवलेलं आहे. अधिकारीही आपला रस्ता करण्याच्या प्रयत्नात आहे, परंतु समोरचे जे फॉरेस्टवाले का कोण आहेत ना, त्यांची जागा ते त्या काय अडचणी आहेत त्या दूर झाल्यानंतर रस्ता करण्याच्या प्रयत्नात आहेत आपले अधिकारी. वारंवार ते येतात, करण्याचा पण प्रयत्न करत आहेत. आधीमध्ये समजा डागडुगी असेल, खड्डा भरून घेणे वगैरे हे कामं चालू आहेत.
सर, पण आता आपण बघितलं तर भरपूर प्रमाणात पाणी वॉटर फ्लो इथून ओव्हरफ्लो होत आहे, रस्त्याने सगळे पाणी साचलेलं आहे. ह्याच्यावर काय तुम्ही हे पावलं उचलत आहात का?
आता त्याचे आपण प्रत्येकजण प्रयत्नच करतोय. वारंवार आपण समज चालकांना सूचना देतो की तुम्ही गाडी भरताना पॉईंट खाली व्यवस्थित लागली का नाही खात्री करा, त्यानंतर पॉईंट चालू करण्यासाठी आवाज द्या, जाताना तुम्ही बाहेर जाताना पाणी सांडण्याची दक्षता घेण्यासाठी झाकण लावून जा, अशा आम्ही प्रत्येकांना सूचना देतो. त्यांच्या साहेब
सर, तिथे आम्ही पाठीमागं पाहिलं की ह्या पाण्यामुळे एक टू व्हीलर तिथे स्लिप झाली, म्हणजे तर ह्यावर काहीतरी लवकरात लवकर मार्ग काढणं खूप गरजेचं आहे.
ठीक आहे, मग तसं आम्ही वरच्या अधिकाऱ्यांना करून बाबा ते लवकर काळजी घ्या आणि काम करून द्या असं सांगू शकतो तुम्हाला.
आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना ह्याबद्दल कळवलेलं आहे, तरी आम्ही याबद्दल अजून कळवणार आणि हा रस्ता हे जे प्रॉब्लेम्स आहे हे मार्गी काढणार, अशी काहीतरी प्रतिक्रिया महानगरपालिकेचे अधिकारी आपल्याला देताना दिसून आलेले आहेत. News Dotz साठी मी जोएब शेख, पुणे.